टाकळी गटात शिंदे गटाचा झंझावात, विकासाच्या जोरावर साठे कुटुंब मैदानात, विजयाचा आत्मविश्वास. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचाराला आता चांगलाच वेग आला असून बहुचर्चित टाकळी गट सध्या चांगलाच चर्चेत आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून जिल्हा परिषद गटासाठी दीपक चंदन शिवे तर पंचायत समितीसाठी रोहिणी महेश साठे यांनी टाकळी गटात जोरदार प्रचार सुरू केला आहे. विशेष म्हणजे शिवसेनेचे नेते व माजी सरपंच संजय साठे यांच्या नेतृत्वाखाली साठे कुटुंब संपूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरले आहे. तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली टाकळी गावात झालेली कोट्यवधी रुपयांची विकास कामे ही प्रचाराची मुख्य ताकद ठरत आहे. रस्ते, पाणी पुरवठा, वीज, इतर मूलभूत सुविधा यासारख्या विकास कामांचा थेट फायदा नागरिकांना मिळाल्याने मतदारांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळत आहे. काम बोलतंय या भूमिकेतून साठे कुटुंब मतदारापर्यंत पोहोचत असून प्रचाराला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. यावेळी बोलताना माजी सरपंच संजय साठे यांनी आत्मविश्वासाने सांगितले की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली टाकळी गावासाठी मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. या कामांच्या जोरावर जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, त्यामुळे विजय निश्चित आहे. आता टाकळी गटात विकास विरुद्ध विरोध अशी थेट लढत पाहायला मिळणार असून शिंदे गटाच्या या आक्रमक प्रचारामुळे राजकीय वातावरण तापत चालले आहे. मतदार कोणाच्या बाजूने कौल देणार हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे.
टाकळी गावामध्ये आपण सरपंच असताना कोट्यवधी रुपयांची विकास कामं झाली, तोच वारसा पुढे जपत आता आपण जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये, पंचायत समिती निवडणुकीमध्ये उतरला आहे आणि होम टू होम प्रचार यंत्रणा होत आहे. प्रत्येक घर न घर आपण पिंजून करताय, काय सांगाल?
काय नाही, आमचा साठे परिवाराचा किंवा पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब असतील किंवा महेशनाना साठे संपर्क प्रमुख शिवसेना सोलापूर लोकसभा हे असतील, यांनी जे दिलेले आम्हाला पक्षाने आणि पक्षप्रमुखांनी जे आदेश दिले त्या आदेशाचं तंतोतंत पालन करून आपला धनुष्यबाण आणि हा भगवा ध्वज हा घरोघरी पोचला पाहिजे आणि पक्षाचे ध्येयधोरण हे मतदारापर्यंत पोचले पाहिजे या उद्देशाने मी होम टू होम हा प्रचार करतोय. तुम्ही पाहिलं असेल की माझ्या सरपंच पदाच्या कार्यकालामध्ये टाकळीला ना भूतो ना भवितव्य असे विविध विकास कामं सन्माननीय शिंदेसाहेब असतील, सन्माननीय तानाजी सावंत साहेब असतील, गुलाबराव पाटील साहेब असतील, भुमरे साहेब असतील, ह्या लोकांनी ह्या टाकळीसाठी ऐतिहासिक असा निधी देऊन ह्या इथल्या जनतेचा मला विकास करण्यात आला आणि ह्या गाव नागरिकांना खरा न्याय देण्यात आला. त्यामुळं मी कमीत कमी आपण वर्षातून एकदा तरी नागरिकांशी, मतदारांशी भेटायला पाहिजे. आज निवडणुका लागल्या म्हणूनच नाही आहे, पण ह्याच्या पाठीमागे देखील मी नागरिकांशी संवाद साधत असतो, घर टू घर भेट देत असतो. निवडणूक येतात जातात, पण मी वारंवार वर्षातून 1 ते 2 वेळेस प्रत्येकाशी, नागरिकांशी, मतदारांशी भेटत असतो.
कशा प्रकारे प्रतिसाद आहे, काय सांगू शकाल?
ह्या जिल्हा परिषद टाकळी आणि टाकळी गण आणि खर्डी गणासाठी उत्स्फूर्त असा शिवसेना पक्षाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या 9 तारखेला हा गुलाल शिवसेनेचाच असेल.
अनेक मातब्बर नेते तुमच्या समोर आहेत, कुठंतरी त्याचा फटका बसेल
1000
हे पहा, मातबर वगैरे काही नाही आहे.
किंवा आव्हान वगैरे वाटतंय?
जनता जनार्दन ठरवते की कोण मातबर आहे आणि कोण तुल्यबळ आहे ते जनतेच्या दरबारात जाऊ आणि आपण नंतर ठरवूया कोण मातबर आहे आणि काय. आणि हे बघा, पैशाचे तुम्ही पाहिलं असेल की मी परवा मागल्या 8-10 दिवसापूर्वी हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला, तर लोकांनी माझ्यावरती कुणाच्या आशीर्वादाने माहीत नाही, पण सन्मान्य महेश नाना साठे आणि माझ्यावरती 188 खाली माझ्या घरातला, माझ्या कुटुंबात घरात असलेल्या कार्यक्रमावर देखील 188 खाली माझ्यावरती कारवाई करण्यात आली. ह्याच्यासाठी सन्माननीय कलेक्टर साहेब, SP साहेब एवढे फोन आणि एवढे प्रेशर हे कुणाच्या दबावाखाली जाऊन काम करतात मला नाही माहिती. घरातल्या हळदी कुंकाचा संक्रांतीच्या कार्यक्रमाला देखील एवढं राजकारण घाणेरडं व्हावं. आणि मला सांगा, मी हा कार्यक्रम काय आजच घेतला नाही आहे. मी गेली 10 वर्षापासून मी संक्रांतीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम घेत असतो. आणि हे खरे तर माझ्या महिला टाकळी ग्रामपंचायत हद्दीमधील असेल किंवा माझ्या पंचक्रोशीमधील असेल, ह्या महिलांचा क्लिअर क्लिअर विरोधकांनी अपमान केला. अगदी माझ्या घरासमोर माझ्या बंगल्याची असलेली नेम प्लेटवरती सुद्धा ऑब्जेक्शन आला. आणि परवा मला तलाटे असतील, पोलीस स्टेशनचे सर्व प्रशासकीय अधिकारी असेल की तुम्ही आचारसंहितेचा भंग केला म्हणा. मला सांगा, माझ्या घराची नेम प्लेट लावली म्हणून कसला आचारसंहितेचा भंग आहे?
1000 बेडचं हॉस्पिटल आणि टाकळी गावाची नगरपंचायत असं मोठं काम तुम्ही केलंय. आता जिल्हा परिषदला काय विजन राहणार आहे?
काही नाही, येणाऱ्या सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असेल, सन्माननीय तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब असतील, यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल हे माझ्या टाकळी ग्रामपंचायत हद्दीत होतं. ह्याचा मनापासून मला अभिमान आहे. आणि खरं तर हे माझ्या छोट्याशा कार्यकर्त्याला तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, तानाजी सावंत साहेब असतील, यांनी दिलेले हे गॉड गिफ्ट आहे असं मी समजतो. आणि येणाऱ्या भविष्यकाळात आपण बघितलं असेल की त्याचा प्रशासकीय मान्यता निघाला, त्याचं अंदाजपत्रक देखील तयार आहे. थोडीशी जागा ॲक्विजिशन करण्याचं काम चालू आहे, ते सुद्धा अंतिम टप्प्यात आहे. काही दिवसामध्ये त्याची ई निविदा निघेल आणि राज्यातलं सर्वात मोठं 1000 बेडचं हॉस्पिटल हे टाकळी ग्रामपंचायत असेल हे निश्चितपणाने सांगतो. त्यामुळं गादेगाव असेल, कुर्टी असेल, टाकळे असेल, भवाळी उंबरगाव नाही तर आपल्या अख्ख्या तालुक्याला भविष्य काळात आपण त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज चालू करण्याचा देखील आमचा मानस आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असेल, सर्व पक्षाचे प्रमुख नेते असतील, यांच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त निधी करून ह्या टाकळीच्या वैभवात कशी भर देता येईल यासाठी मी प्रयत्न करेन.
आमदार अभित पाटील आणि भालके एकत्र आलेत, मग ते तुमच्या सोबत असणार आहेत का?
नक्कीच. माझ्या बॅलेट पेपरवर ते आमदार अभित आबा आहेत, म्हणून तो कोणासोबत आहेत? मी या निमित्ताने आपणास एवढंच आवाहन करेन की जिल्हा परिषद टाकळी गट 35 आणि गण 69 आणि खर्डी गण या गणासाठी टाकळी गणासाठी सन्माननीय सौ रोहिणी महेश साठे आणि जिल्हा परिषदसाठी सन्माननीय दीपक जालिंदर चंदन शिवे आणि खाली शत्रुघ्न रणदिवे हे आमचे शिवसेना पक्षाचे उमेदवार आहेत. वरील दीपक चंदन शिवे यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि रोहिणी महेश साठे यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि शत्रुघ्न रणदिवे यांचं चिन्ह आहे घड्याळ. या बटनासमोरील बटन दाबून येणाऱ्या 7 तारखेला प्रचंड बहुमताने आपल्याला मतदार स्वरूपी मला आशीर्वाद द्यावा आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावा, हीच मी या निमित्ताने आपणा सर्वांना जनता जनार्दनांना विनंती करतो, मतदार बंधू भगिनींना विनंती करतो आणि जय महाराष्ट्र.